नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज एकशे एक्कावन्न टनाच्या टार्गेटच्या प्लॉटवर आलोय. आज बरोबर सत्याहत्तर दिवस कंप्लीट झाल्यात. सत्याहत्तर दिवसा दिवशी आज प्लॉटची काय ग्रोथ आहे हे तुम्ही बघू शकताय. इकडे बघा, फुटव्यांची संख्या बघा आणि फुटव्यांच्या संख्याबरोबर फुटव्यांची जाडी बघा, अशा पद्धतीनं डेव्हलप झाल्या. ह्या प्लॉटमध्ये आत्ता पार्ट नंबर तीन असेल, या पार्ट नंबर तीन मध्ये अठ्ठेचाळीस दिवसापासून सत्याहत्तर दिवसापर्यंत आपण काय फर्टिगेशन दिले, कोणती आळवणी दिली आणि कोणती फवारणी दिली हे ऐकण्यासाठी ह्या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहायला लागते. योगेश सर नमस्कार.
नमस्कार
आज आपण आपल्या एकशे एक्कावन्न टनाच्या टार्गेटच्या प्लॉटवर आलोय. आजचा बरोबर दिवस किती आहे सर?
सर, आज या प्लॉटला आपली लागण तारीख आहे याची पाच जून दोन हजार चोवीस.
बरोबर,
आजची तारीख आहे श्रावणातला शेवटचा शनिवार आहे. आजची तारीख आहे तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस.
ऑगस्टमधले, बरोबर
आत्ता ह्या प्लॉटला सत्याहत्तर दिवस आपले कंप्लीट झालेले आहेत.
सत्याहत्तर दिवस बरोबर कंप्लीट झालेत. आता तुम्ही आपल्या जे ह्या प्लॉटला जर फुटव्यांची संख्या जर बघितली तर सरासरी फुटव्यांची संख्या एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा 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 फुटवे आणि उंची किती आहे सर योगेश सर?
विक्रम सर, आता या प्लॉटची उंची किती असेल?
या प्लॉटची आत्ता फुटव्याची सगळ्या उंची पकडली तर साडेपाच सहा फूटच्या आसपास आहे.
आज हा प्लॉट आपला साडेपाच ते सहा फुटाच्या आसपास आहे. सर आपण पार्ट नंबर दोन केलता तेव्हा उंची आसपास किती होती?
आपण पार्ट नंबर जो दोन केला होता तो साधारणतः आपण अठ्ठेचाळीस दिवस पूर्ण झाले त्यावेळेस केला होता.
बरोबर बरोबर
त्यावेळेस उंची ही साडेतीन फुटापर्यंत आपली उंची होती.
साडेतीन फुटापर्यंत उंची होती. सर आता या प्लॉटला अठ्ठेचाळीस दिवसापासून ते सत्याहत्तर दिवसापर्यंत ह्या मधल्या पिरियडमध्ये आपण रासायनिक फर्टिलायझर आळवणी आणि फवारणी किती केली?
रासायनिक फर्टिलायझरचं एक शेड्यूल झालेलं आहे आपलं, एक आळवणी झाली आणि एक फवारणी झालेली आहे.
एक फवारणी झाली.
बरोबर.
आता रासायनिक फर्टिलायझर कोणतं दिलं सर?
रासायनिक फर्टिलायझरमध्ये आपण एकोणीस एकोणीस जे पन्नास किलोच्या पोत्यातलं भेटतं ते आपण एकरी दोन पोती, अमोनियम सल्फेटचं एक पोतं आणि मायक्रोन्युट्रंट दहा किलो असा डोस दिलाय.
बरोबर, एक होतं दहा किलो,
आणि डोस देऊन आपण बाळभरणी त्याला करून घेतलेली आहे.
बरोबर,
आणि फवारणीमध्ये म्हणाल तर ह्याच्यामध्ये फवारणीला आता आपण जी एचं जे शेड्यूल येतं आपलं ते जी एच्या शेड्यूलमधलं जी ए घेतलेलं, त्याच्यामध्ये कोंबाच्या जाडीसाठी आपलं आचार्यचं जे छोटं प्रॉडक्ट येतं त्याच्यामधलं नव्वद जे जे प्रॉडक्ट आहे स्प्रे किटमधलं ते घेतलं होतं का, कारण ते खास उंचीसाठी आणि ते फुटव्यांच्या जाडीसाठी काम करतं.
हां बरोबर, स्प्रे किटमधलं नव्वद जाडीसाठी काम करतं,
आणि डी कॅप्सूलमधले कॅप्सूल पंपाला एक कॅप्सूल आणि एकोणीस एकोणीस आणि त्याच्यामध्ये झिरो झिरो पन्नास हे आपण फवारणी याच्यामध्ये घेतलेली होती.
एक कॅप्सूल घेतलं. हे फवारणी घेतल्यामुळं आपल्याला ह्या जाडीमध्ये ही जो डिफरन्स फुटव्यांची जाडी दिसते ही एवढ्या ह्या फवारणीमुळे दिसायला लागले.
हो सर, या फवारणीमुळे दिसायला लागली. आणि महत्वाचा विषय काय होता, आपल्याला प्लॉट बाळभरणीला आणायचा होता, पण जे बारीक बारीक कुण्या आलेल्या त्या कुण्या स्पीडनं वरती येत नव्हत्या.
हो हां, बारीक बारीक कुण्या म्हणजे योगेश सर आपण आता ह्या कुण्या म्हणू शकतो का ह्या आता मोठ्या झाल्यात?
हा, ह्या ज्या कुण्या आहेत का ना, ह्या कुण्या ह्या कुण्या त्यावेळेस बारीक होत्या.
हा
मग त्यावेळेस आपण काय केलं, आचार्य किट मधलं जे आचार्य जी येतं पाच लिटरचं कॅन आणि त्याच्यामध्ये एकोणीस एकोणीस आपण घेतलं तीन किलो एकरी आणि ते जे आपण ह्याच्यामध्ये आळवणी केलेली आहे, त्याच्यामुळे काय झालं, ह्या कुण्या सगळ्या स्पीडनं बाहेर आल्या आणि त्याला जाडी आली.
बरोबर. छोट्या छोट्या कुण्या वर आल्या आणि त्या जाडी आली.
हो सर,
श- अं, योगेश सर, हे आपलं आत्ता जे एक फर्टिलायझर, एक आळवणी आणि एक फवारणीचं शेड्यूल कंप्लीट झालंय.
एक फवारणी. हो, सत्याहत्तरावा दिवस.
बरोबर आजचा सत्याहत्तरावा दिवस आहे. येणाऱ्या पंचवीस ते तीस दिवसानंतर आपण याचा पार्ट नंबर चार भरणीनंतरचा आपण डाउनलोड कर आपण व्हिडिओ करीन आणि तुमच्यापर्यंत पोचवीन. पण शेतकरी मित्रांनो, यामध्ये अजून एक सांगायचं आहे, बरेच शेतकरी हे फर्टिलायझरचे डोसेस जे आमच्या टार्गेटच्या प्लॉटला चालू आहे, हे फर्टिलायझरचे डोसेस त्यांनी यूज करायला लागल्यात, वापरायला लागल्यात. वापरण्याबद्दल हरकत नाही, काही अडचण नाही. पण शेतकरी मित्रांनो, आमचा जो प्लॉटवर टार्गेटच्या प्लॉटवर किंवा आम्ही जे फर्टिलायझरचं शेड्यूल सांगतो, हे शेड्यूल त्या मातीशी अटॅचमेंट असणार आहे. त्याची कार्बन डेव्हलपमेंट काय असते, त्याची पी एच काय असतो, त्याचा ई सी काय असतो, त्याला कोणतं फर्टिलायझर उपयोगात येईल आणि कधी कुठल्या स्टेजनुसार फर्टिलायझर द्यायचं, मागलं शेड्यूल कोणतं दिलेलं आहे, त्याचा पी एच काय राहणार आहे आणि आत्ताचा पुढचा पी एच काय राहणार आहे, त्याच्यावर आम्ही फर्टिलायझरचं शेड्यूल देत असतो. त्याच्यामुळे तुम्ही जेव्हा वापरत असशीला तेव्हा वापरताना कमी जास्त तुम्हाला रिझल्ट दिसेल, पण आमच्या प्लॉटसारखे तुम्हाला ग्रीप दिसणार नाही. यासोबत या शेड्यूलसोबत आम्ही आमचे फर्टी आमचे जे प्रोडक्ट आहेत ते प्रोडक्ट यूज करतो, त्याच्यामुळे ही डेव्हलपमेंट दिसते. ही माहिती आवडली असली लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.